स्मिताताई वाघ यांना मिळालेली उमेदवारी म्हणजे स्वर्गीय उदय वाघ यांच्या व स्मिता वाघांच्या पक्षासाठी केलेल्या परिश्रमाचे चीज असून स्वर्गीय उदय वाघ यांचे स्वप्न आज पूर्ण झाले आहे. श्रीमती वाघांना अमळनेरपेक्षा चाळीसगावमधून वीस हजाराचे मताधिक्य अधिक असेल असा आत्मविश्वास आमदार मंगेश चव्हाण यांनी अमळनेर येथे भाजपच्या विजय निर्धार मेळाव्यात व्यक्त केला. माजी आमदार स्मिताताई वाघ यांना जळगाव लोकसभेची उमेदवारी मिळाल्याने उत्साही भाजप कार्यकर्त्यांनी स्वर्गीय उदय वाघ यांच्या स्मारकस्थळी शुक्रवारी मेळाव्याचे आयोजन केले. त्यावेळी आमदार मंगेश चव्हाण बोलत होते. त्यांनी बोलताना सांगितले की जळगाव लोकसभा मतदारसंघात संघटनेशी नाते असलेली महिला पहिल्यांदा खासदार होणार आहे. त्यांच्या विजयासाठी आपण स्वतः अमळनेरमध्ये मुक्काम ठोकणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी सांगितले की पक्षाने मला भरभरून दिले आहे. लोकसभेची उमेदवारी देण्यामागे मंगेश चव्हाण हेच पडद्यामागचे खरे सूत्रधार आहेत. मोदींनी केलेल्या विकास कामाचा पहाड भेदण्याची ताकद विरोधकांमध्ये नाही. माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही असा विश्वास व्यक्त केला. कार्यकर्त्यांशी बोलताना स्मिताताईंचे डोळे भरून आले. यावेळी लोकसभा प्रभारी राधेश्याम चौधरी, श्याम अहिरे, ॲडव्होकेट विहार पाटील, तालुकाध्यक्ष हिरालाल पाटील, बाळासाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर भैरवी पलांडे, भिकेश पाटील, बाजार समिती माजी सभापती प्रफुल्ल पाटील, माजी नगराध्यक्ष Subhash Chaudhari, urban bank chairman Mohan Satpute, माजी सभापती रेखा पाटील, शहराध्यक्ष विजय पाटील, शीतल देशमुख, उमेश वाल्हे, राकेश पाटील, चंद्रकांत कंखरे, देवा लांडगे, अय्याज बागवान, राहुल बडगुजर, योगीराज पाटील, राहुल पाटील हजर होते. सूत्रसंचालन महेंद्र पाटील यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी अजून एक षटकार मारत अमळनेर शहरास तब्बल पंधरा कोटींच्या विकास कामांची अनमोल भेट दिली असून या निधीतून शहरातील अनेक प्रभागात नवीन ट्रिमिक्स रस्ते यासह विविध विकास कामे साकारणार आहेत. अमळनेर नगर परिषदेच्या माध्यमातून ही विकास कामे होणार असून शहरात एकतीस विकास कामांसाठी पंधरा कोटी निधीची तरतूद करण्यात आल्याची माहिती मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. या निधीतून अनेक भागांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आला असून उर्वरित कामे लोकसभा निवडणुकीनंतर निश्चितपणे मंजूर होऊन कोणत्याही परिसरात रस्ते किंवा इतर सुविधांचा अभाव राहणार नाही अशी माहितीही मंत्री पाटील यांनी दिली आहे. एकंदरीत ग्रामीण भागापाठोपाठ शहराचाही उत्तम विकास साधला जात असून मंत्र्यांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तिरंगा चौक ते झामी चौक, न्यू प्लॉट, विद्यानगर व राधाकृष्ण नगर प्रभाग क्रमांक आठ मध्ये मधुकर शुक्ल ते उत्कर्ष नगर, सुरभी कॉलनी योगा हॉल तांबेपुरा भागात, गायत्रीनगर, वैभवनगर येथे रस्ते तसेच विविध भागात ओपन जिम साहित्य बसवणे आदी विकास कामे केली जाणार आहेत.
तालुक्यातील झाडी येथे पंधरा मार्च रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास झोपडीला अचानक आग लागून बारा शेळ्या जळून मृत्युमुखी पडल्या, तर आठ शेळ्या गंभीर भाजल्या आहेत. शिवदास यादव भिल यांच्या मालकीच्या या शेळ्या होत्या. घराच्या मागील बाजूस असलेल्या झोपडीत बकऱ्या बांधलेल्या होत्या. पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास आग लागल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. आरडाओरडा करून आजूबाजूच्या नागरिकांना बोलावले. अमळनेर नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाचे प्रमुख दिनेश बिराडे, फारुख शेख, आनंदा जिंबल तसेच गावकरी योगेश बागुल, शुभम भील, अशोक पवार, विजय भील यांनी आग विझवली. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. तब्बल बारा शेळ्यांचा मृत्यू झाला होता. शेळ्यांवरच उदरनिर्वाह असल्याने शिवदास भिल यांचे कुटुंब उघड्यावर आले आहे. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, डीवायएसपी सुनील नंदवाळकर, तहसीलदार रुपेश सुराणा यांनी भेटी दिल्या. पशुवैद्यकीय अधिकारी प्रतिभा कोरे, विक्रांत पाटील यांनी जखमी बकऱ्यांवर उपचार केले. मंडळाधिकारी पुरुषोत्तम पाटील, तलाठी द्रौपदी पजई, स्वप्नील कुलकर्णी, तिलेश पवार, जितेंद्र पाटील यांनी पंचनामा केला. सुमारे दोन अडीच लाखाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. मारवड पोलीस स्टेशनला अकस्मात आगीची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यातील धानोरा येथे मौर्य क्रांती संघाचे फलकाचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष रवींद्र लाडगे यांच्या हस्ते करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बन्सीलाल भागवत, एस सी तेले यांच्यासह मौर्य क्रांती संघाचे कार्यकर्ते उपस्थित होते.